काय मागणी आहे आज महाराष्ट्र सरकारच्या वतीने संपूर्ण मीडियावर म्हणजेच इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल किंवा डिजिटल मीडिया असेल यावर अंकुश ठेवण्यासाठी खाजगी संस्थेला एक मोठं टेंडर दिलेलं आहे त्यामुळे पत्रकारावर अंकुश ठेवणे हे मुळातच कन्सेप्ट चुकीचं आहे राज्य शासनामध्ये आज अनेक लोक जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी काम करत आहेत त्यांच्याही यांना घराची ती काय आम्हाला असे वाटते लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण पत्रकाराकडे पाहतो आणि आज त्याच चौथ्या स्तंभावर आघात करण्याचं काम आज शासनाने टेंड्र करून केलेलं आहे त्यामुळे आम्ही राज्य सरकारच्या आज संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष संजयजी भोकरे असतील प्रदेशाध्यक्ष आदरणीय गोविंदी वाकळेसाहेब असतील यांच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सरकारचा आम्ही तीव्र शब्दामध्ये काळ्या फिती लावून आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहोत नेमकं या मागं सरकारचं काय षडयंत्र आहे असं वाटतं नक्कीच तुम्हाला सांगतो सरकारमध्ये एका मंत्र्याने एका मंत्र्याने बाहुल हो गोळे साहेबांनी परवा एक स्टेटमेंट दिलं होते या सगळ्या युट्यूबवाल्यांना येऊन धाब्यावर घेऊन बसवा म्हणजे हे चुकीचं आहे मला असं वाटतं की या सरकारमध्ये काम करणाऱ्या सरकारने मंत्र्याने जर असं स्टेटमेंट केलं तर हे योग्य नाही आहे आज हल्ली डिजिटल युगामध्ये कुठल्याही मीडियाने एका क्षणामध्ये एखादी बातमी लाईव्ह केलं तर ते सरकारपर्यंत पोहोचते सर्वसामान्यपर्यंत पोहोचते याचा ताटा असा होतो की या हे जे चालू आहे पत्रकाराचं चा। पीक बातमी समोर दिसते याच्यामुळं क्वीक जे खरं आहे ते लोकांपर्यंत जाऊ नये यासाठी की काय अंकुश लावण्यासाठी आज सरकारने या ठिकाणी असा निर्णय घेतला असा आम्हाला वाटतंय त्याच्यामुळे आम्ही त्यांचाही जाहीर पद्धतीने निषेध व्यक्त करतो आहे की सरकारने निविदा काढली निविदा कधी काढली आणि कशी आहे परवाच एक निविदा सरकारने काढलेले की एका खाजगी संस्थेला मॉनिटरिंग पत्रकारावर मॉनिटरिंग पत्रकार म्हणजे कोण इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल डिजिटल मीडिया असेल यावर सगळ्यांनी हे अंकुश ठेवण्यासाठी याचा अर्थ असा बनायचा आहे आम्हाला की आजचे आमचे पत्रकार बांधव ज्यावेळेस एखाद्या कुठे घटना घडली की त्वरित लगेच मीडियावर पाठवतात मग ही त्वरित जे खरं आहे ते सरकारपर्यंत इतरांपर्यंत जाऊ नये म्हणून यांच्यावर अंकुश ठेवायचा अशा पद्धतीने काढलेल्या निविदेला आम्ही या ठिकाणी खाजगीकरण करत आहे तर आम्ही तीव्र विरोध करत आहोत